हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप छान असाल. तर आज आहे ना म्हटलं छान cooking vlog करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कसा वाटतो हा cooking vlog मला कॉमेंट करून कळवा. बोलताना काही सुचत नसताना मी
2,000 years later.
जर व्हिडिओ आवडत असेल माझे तर प्लीज लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका या चॅनेलला. प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला.
A few moments later.
चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे पहिले ना मी मस्त छान काकडीची भाजी करून घेणार आहे. आता त्यासाठी मी काकड्या चिरून घेते आहे आणि छान मस्त बारीक चिरून घेते आहे. काकड्या धुवून घेतल्या होत्या इथे मी कॅमेरा सेट करताना. <laughs> आणि माझ्या आहोंना खूप आवडते ही काकडीची भाजी, माझ्या आजींना पण खूप आवडते काकडीची भाजी, त्यामुळे मी इथे करते आहे. आणि कोणी कोणी पातळ करतं, कोणी कोणी कोरडं करतं, तर मी आज पातळ करते आहे आणि कोरडी पण खूप छान लागते काकडीची भाजी. कोणाकोणाच्या घरात काकडीची सलाड सोडून भाजी पण करतं, मला कॉमेंट करून कळवा हां. आणि त्यानंतर मस्त छान काकडी भाजीला आहे ना फोडणी देते. फोडणीला काहीच टाकण्याची गरज नाही, फक्त तेलात आहे ना जिरं, मोहरी आणि लसूण टाकायचं आणि त्यामध्ये लाल मिरची, हळद अशी फोडणी द्यायची आहे आपल्याला भाजीला. नॉर्मली आपण जशी फोडणी देतो त्या पद्धतीने. जर तुम्हाला मसाला हवा असेल थोडा मसालाही टाकू शकतात तुम्ही. मीठ आणि पाणी घालून याला छान उकळू द्यायचं आहे भाजीला आणि झाली आपली काकडी तयार. शिजल्यानंतर भाजी तयार होते. तर काकडीची भाजी होतच आहे तोपर्यंत मी छान कणिक भिजवून घेते आहे. आणि हे बघा आपली काकडीची भाजी तयार आहे करून. त्यामध्ये मी मस्त छान कोथिंबीर टाकली आहे थोडीशी छान टेस्ट येण्यासाठी.
त्याला
एकीकडे ना मी चपात्या करून घेणार आहे. मस्त छान आजींशी गप्पा मारता मारता मी इथे चपात्या करत होती. चपात्या झाल्यानंतर आहे ना तवा गरमच होता, म्हटलं चला आता सकाळची एक चपाती त्याचा चुरमा टाकून घेऊयात, कारण आहे ना मला अजिबात शिळं उरलेलं अजिबात आवडत नाही, फेकलेलं अन्न आवडत नाही, कारण गरीबाला अन्न खायला नाही भेटत यार, मग का फेकायचं ते अन्न. मग त्यामुळे मी छान मस्त चुरमा करून घेतला त्या चपात्यांचा. तुम्ही करून बघा, लसूण, हिरवी मिरची, जिरं मोहरी घालून हळद देऊन आहे ना फोडणी देऊन छान असा परतवून घेतला तव्यावर आणि खूप छान लागतो हा चुरमा. त्यानंतर आई एकीकडे चहा ठेवत होत्या माझ्या आहोंसाठी. यांना चहा काय माहिती एवढा का आवडायला लागला, पहिले चहा घेत नव्हते पण आता घ्यायला लागले का काय माहिती. त्यानंतर मी एकीकडे छान शिरा करत होती, कारण आहे ना आईंची इच्छा झाली होती. आई म्हणे थोडासा शिरा कर, म्हटलं चला आता रव्याचा शिरा करूयात. मस्त छान गावठी तुपातला शिरा केला होता, छान मस्त दूध, साखर आणि काजू बदाम मनुके घालून शिरा ना एकदम प्रसादासारखा झाला होता. म्हणजे प्रसादाचा शिरा कसा असतो तसाच झाला होता, खूप छान लागतो. कोणाकोणाला आवडतो प्रसादाचा शिरा मला कॉमेंट करून नक्की कळवा. यांना फार आवडतो, त्यामुळे मी असाच शिरा नेहमी करते. त्याच्यासारखीच मी पण एक आहे, तर प्लीज सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका यार, प्लीज सबस्क्राईब करा. आणि इथे आई नैवेद्य दाखवताना आणि माझ्या आहोंना मस्त छान ताट करून दिलं, तर त्यांचा आपण ऐकूया आता त्यांना कसा वाटतोय आता शिरा.
शिरा कसा झाला?
एक बाई होती, ती खालच्या नंबरा उतरली म्हणा, आता नव्या नंबराबरोबर ऑटोमॅटिक उभी राहील म्हणे.
छान झाला, खरंच छान झाला, खूप छान आहे, खूप.
काहीच करायचं नाही आजी. हे बेलाचे पान आणले, बेल नाही आणले ना.
खरं सांगतो, एक टेस्ट करून बघ. हं? एक मला खाऊ दे.
असा प्रसादासारखा झाला का?
हो, मला हा शिरा खूप आवडतो, खूप खूप आवडतो.
का बरं? हा, म्हणून ती बाई म्हणली बरं का.
मस्त.
जाऊ द्या म्हणे, आता तुम्हाला माहिती नसेल आजी, मला माहितीच नाही.
सोमवारी आमुषा पौर्णिमा.
काही नाही म्हणे, आता हे सर्व सोडले, मला माहितीच नाही.
मस्त.
मी गोड खात नाही, तुला माहिती आहे ना, तरी पण मी हा शिरा आवडीने खातो, कारण तू खूप छान बनवते ना म्हणून. आईच्या हातचा गाजराचा हलवा.
आता आटलं
टॉर्च नको लावत जाऊ गं पिल्लू यार.
खाली.